चांदणी चौक आणि विश्रामबाग येथे अवैध शस्त्र घेऊन दहशत माजवून गुन्हा करण्याच्या हेतूने सार्वजनिक ठिकाणी फिरणाऱ्या दोघांना ताब्यात घेतले. प्रसाद ज्योतिराम बाबर वय 24 राहणार सावंत प्लॉट, राहुल बिल्डिंग, पिठाच्या गिरणीसमोर, इंदिरानगर, विश्रामबाग, सांगली. ताबीज इक्बाल नदाफ वय 23 राहणार गणेशनगर, गारपीर पहिली गल्ली, सांगली. माद अल्ताफ पखाली वय 22 राहणार मुजावर प्लॉट, सांगली ST स्टँडजवळ, सांगली असे ताब्यात घेतलेल्या तिघांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की 13 एप्रिल रोजी रात्री 12:30 ते 1:30 वाजण्याच्या दरम्यान चांदणी चौक रोडवर सार्वजनिक ठिकाणी संशयित आरोपी प्रसाद बाबर हा एक छोटी तलवार घेऊन तर ताबीज नदाफ आणि माद अल्ताफ पखाली हे पिटके शोरूमजवळ विश्रामबाग, सांगली येथे कोयता हे घातक शस्त्र हातात घेऊन दहशत माजवण्याच्या उद्देशाने आणि कोणता तरी दखलपात्र गुन्हा करण्याच्या हेतूने थांबले आहेत, अशी माहिती विश्रामबाग पोलिसांना मिळाली असता पोलिसांनी सापळा लावून तिघांना ताब्यात घेतले. संशयित प्रसाद बाबर याच्याकडून एक छोटी तलवार तर ताबीज नदाफ आणि माद अल्ताफ पखाली यांच्याकडून कोयता हे घातक शस्त्र जप्त करण्यात आले आहे. या तिघांवरती विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.